काय घडलं या रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये? एक गोष्ट सांगण्यासारखी या खासदारांनी केलेली मला तुम्ही दाखवा. मी टीका म्हणून टीका करत नाही, माझं काय वैयक्तिक वाकडाही नाही विनायक राऊत बरोबर. 2014च्या 6 महिने अगोदर विनायक राऊतला कोण ओळखत सुद्धा नव्हतं, तिकीट सुद्धा कोण घेत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये इकडे ते निवडून आले. आपला संघर्ष हा विकासासाठी आहे, रत्नागिरीला जो न्याय मिळाला नाही त्याच्यासाठी आहे. जो विकास अपेक्षित होता तो मिळाला नाही. 5 वर्ष फक्त भांडणात गेली, 5 वर्ष. विचार करा, मागचे सगळे कात्रण काढा. इथे विकासाचा मुद्दा तुम्हाला व्यासपीठावर विरोधकांच्या तुम्हाला ऐकायला मिळणार नाही, मिळणार फक्त राणेंवर टीका की म्हणे Nilesh rane अपक्ष उमेदवार आहे. मग हा झेंडा काय तुझा कपडा लटकवलाय, ह्याचा एक शर्ट पॅन्ट शिवून घ्या, 23 तारखेला त्याला घालून पाठवायचं आहे. त्याच्यात मुक्का पण आहे, मारू नका, आचारसंहितेचा भंग होईल. हा, नाही तर काही लोकांच्या तुमच्या सवयी मला माहिती. साहेब तुम्ही बोलला द्या, आम्ही देऊन टाकली, असं काय करू नका. कारण का मध्ये निवडणूक लढवायची, अर्धी निवडणूक आपण जिंकलेलो आहे, अर्धी फक्त 23 तारखेपर्यंत लढवायची. माझी फक्त एवढीच इच्छा आहे की जे आम्ही परदेशात जाऊन बघतो, जे आम्ही मुंबईला काही बघतो, काही ठिकाणी, सगळीकडे नाही, ते माझ्या कोकणामध्ये दिसावं. Nilesh rane जसा कपडे घालतो, Nilesh rane जशा गाडीमध्ये फिरतो, Nilesh rane तो तसा रुबाबामध्ये माझा प्रत्येक नागरिक इकडे जगला पाहिजे, त्याच्यासाठी माझा प्रयत्न. त्याच्यामध्ये माझा वैयक्तिक स्वार्थ असू शकत नाही. अरे लहानपणापासूनच देवाने जे पाहिजे ते मला दिलं, मागण्याच्या अगोदर दिलं, तेच माझ्या कोकणाच्या जनतेसाठी मला उपलब्ध करून द्यायचं आहे. माझा वैयक्तिक स्वार्थ काही नाही. मी महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात गेलो तर राणेला बघायला उभे राहतात लोक. त्याच्यापेक्षा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रामध्ये मी जन्मलो, त्याच्यापेक्षा मोठं मी काय मागायचं. म्हणून लोकसेवा जे आम्ही राणे साहेबांकडून शिकलो, जो दरारा आम्ही राणे साहेबांचा बघितला की रुबाब वापरायचा तो लोकांसाठी, नाव वापरायचं ते लोकांसाठी. माझा वैयक्तिक मागचा 1 वर्ष तुम्ही बघून घ्या, मी वैयक्तिक कोणाच्या अंगावर गेलो नाही, काढा कात्रण माझ्या अंगावर आले, मग त्याच्यानंतर त्यांचं काय झालं अख्ख्या रत्नागिरीला माहिती आहे.
आपल्या अंगावर यायचं नाही. आता साहेब व्यासपीठावर आहेत, नाही तर सांगितलं असतं. आमची अडचण होते थोडी, पण मला काय सगळ्याच गोष्टी काय सगळ्या मान्य नाही. अहो पण अंगावर आलं तर आम्ही करायचं काय? तुम्ही काढा सगळी कात्रणं, विचारा कुठल्या नागरिकाला कधी निलेश राणेपासून त्रास झाला काय? विचारा या आमदाराला इकडच्या जो आता टोप घालून फिरतोय, कधी माझा त्रास झाला काय? अहो पण तुम्ही माझ्या अंगावर याल, माझ्या कार्यकर्त्यांच्या अंगावर याल तर तुमच्या खांद्यावर हात ठेवणार नाही, हीच माझी भूमिका होती आणि तीच मी मांडली. माझा विषय वैयक्तिक कधीच नव्हता. विचारला होता प्रश्न विकासाचा, की रत्नागिरीला तुम्ही काय देणार, तेव्हा काय बोलले होते आणि आता काय देणार, तोच एक विषय होता. पण त्याच्यावरती मागच्या 8-10 महिन्यापासून एवढा वाद सुरू झाला. निलेश राणे विरुद्ध शिवसेना उभी राहिली आणि मी अभिमानाने सांगतो, मला सर्व माझ्या कार्यकर्त्यांचा अभिमान आहे, रत्नागिरीकरांचा अभिमान आहे, माझ्या सोबत उभे राहिले, एकटं नाही सोडलं, माझ्या सोबत उभे राहिले. कारण का त्यांना पण माहिती आहे काय चालू आहे खाली ते. विकासाच्या नावाने 21व्या शतकातलं शहर वाटत नाही, खासदार कुठे आहे दिसत नाही. परवा संगमेश्वरला गेला, जंगलामध्ये करवंद खात होता. बरं झालं शिकारी नव्हता, नाही तर डुक्कर समजून मारला असता. सुटून गेले. म्हणजे खासदाराचं काम जंगलामध्ये करवंद खायचं आहे. ते संगमेश्वर एवढा निसर्गरम्य आमचा तालुका, प्रश्न नाही सुटले. सिंधुदुर्गाचे प्रश्न नाही सुटले. तिथे फक्त एकच वाद आहे, राणे. त्यांना एकाच गोष्टीचा त्रास आहे, त्या आडनावाचं नाव राणे. आम्ही काय कोणाचं वाकडं केलं आम्हाला माहित नाही. आम्ही असेपर्यंत कोकणाचं कोण वाकडं करू शकत नाही, हीच त्यांची अडचण आहे आणि म्हणून हे सगळं चालू आहे. तुम्ही विचार करा, नितेश बरोबर बोलला, ही काय <clears throat> Nilesh rane विरुद्ध शिवसेना नाहीये. मी विनायक राऊतला गृहीत पण धरत नाही. इथे शिवसैनिक कडवट आहे म्हणून विनायक राऊत तेव्हा निवडून आला. इथे शिवसैनिकाला तोड नव्हता म्हणून विनायक राऊत निवडून आला, नाही तर कोण त्याला ओळखत सुद्धा नव्हतं. ही कोकणाच्या विकासाची निवडणूक आहे. एक संधी गेली, एक 5 वर्ष गेली तर मागची 5 वर्ष जशी फुकट गेली तशी पुढची 5 वर्ष फुकट जातील. कोणाकडे हात पसरवणार तुम्ही? ते लोकांची.